त्यामध्ये देखील तुम्हाला अशा प्रकारचा खुलासा येऊ शकतो. त्याचा की समजा मोहोळचा आहे तर तो मोहोळला गेलाय का नातेपुतेला गेलाय किंवा तो क्रिटिकल पिरियड आहे, ते जवळपास सात ते नऊ किंवा साडेनऊ हे दोन अडीच तास फार महत्वाचे आहेत, कारण भाविक हे पहाटे पहाटे दर्शनासाठी निघतात आणि मग त्या कालावधीमध्ये कुठे जरी गर्दी वाढली, काय गोंधळ झाला तर त्यावेळी असं दिसून येतं की आपला बंदोबस्त तिकडं नव्हता. दर्शनाचा प्रयत्न करतात. शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी सीसीटीव्ही आहेत. कुणाला काय अडचण असेल की वाटेल की चला आपल्याला जिओ फेन्सिंग मधनं जरी आपण वाचून दिसतो नाही तर बाजूला आपली इथं खोली आहे आणि कोणत्या प्रतीचे आपल्याकडे जे काही दीडशे कॅमेरे आहेत त्या तिथं बसून जे कंट्रोलचे अधिकारी असतील किंवा सीसीटीव्हीचा जो अंमलदार असेल त्याला काय दिसतंय इथून आपण सूचना देऊ शकतो. बऱ्याच जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची यंत्रणा आहे का नाही मला माहित नाही, पण इथं काही कॅमेरे जे आहेत तिथं पीए सिस्टीम पण आहे. म्हणजे उदाहरणार्थ एखादा व्यक्ती शिवाजी चौकात किंवा मंदिर परिसरात महाद्वार चौकात असेल तर इथला बसलेला आपला अंमलदार किंवा अधिकारी त्याला सूचना देऊ शकतो की तिथं कोण दिसत नाही, तर तू समोर येऊन बस किंवा तिथं काहीतरी गडबड चालली तुम्ही जावा. अशा प्रकारची यंत्रणा आहे. त्यामुळं तुम्ही सर्वसाधारणपणे ॲपबद्दलची माहिती दिली, शिफ्टच्या चेंजबद्दलची माहिती दिली. तदनंतर आपल्याला दुसरी एक सूचना आहे की सर्वांनी सर्वजण आपण इथं बंदोबस्त करायला येतो तर आल्या आल्या सर्वजण मंदिर परिसरात दर्शनासाठी गर्दी करतो, तर शक्यतो सर्वांनी म्हणजे जे युनिफॉर्ममध्ये आहेत त्यांनी ह्या कालावधीमध्ये म्हणजे किंबहुना द्वादशीपर्यंत तरी दर्शन युनिफॉर्ममध्ये किंवा आपल्या कर्तव्यावर असताना घेणं टाळावं. ग तुमची शिफ्ट झाल्यानंतर आपण तुमचा सिव्हिल ड्रेस करून घेतलं तर आमची काय हरकत नाही, पण ह्या बाबतीत फक्त पोलिसांची गर्दी आणि पोलीस आपला वर युनिफॉर्म दिसून येतो म्हणून त्यांच्यामुळं ते व्ही आय पी गेटमधून दर्शन घेत आहेत आणि लोकांना जास्त काळ जास्त काळ ताटकळत थांबावं लागतंय, याबद्दलच्या तक्रारी जास्त येतात. ह्याचं भान आपण ठेवावं. त्यामुळं तशा सूचना आम्ही व्ही आय पी गेटवरच्या आपल्या अधिकारी अंमलदारांना दिलेल्या आहेत. त्यामुळं ही गोष्ट लक्षात ठेवावी की आलोय म्हणून लगेच दर्शन पहिला घेतलं पाहिजे असं काही नाही, आपण युनिफॉर्ममध्ये शक्यतो ते करू नये. त्यानंतर रेनकोट आणि किट दिलेलं आहे, रेनकोट जवळ बाळगावं. तसेच अधिकाऱ्यांनी वॉकी टॉकी जो आहे तो वॉकी टॉकी घ्यावा. जे ई ओ सी आपल्या जवळचं आहे तिथं आरोग्य, एम एस सी बी आणि अग्निशमन यंत्रणाची यंत्रणा आपल्याजवळ कुठं कुठं काय आहे कुठं आहे ह्याची माहिती घ्यावी किंवा त्या ठिकाणी जे काय अधिकारी अंमलदार असतील त्यांचे नंबर पण आपण आपल्या पॉईंटच्या जवळचे अधिकारी जे आहेत त्यांनी ठेवावेत. काही ठिकाणी लोक विनंती करतात की माझा मठ जवळ आहे किंवा माझं आत घर आहे, तर या ठिकाणी जी काही रस्त्यावरची नाकाबंदीची किंवा आपल्या प्रदर्शन मार्गावरची जी काही बंदोबस्त आहे त्यांनी एवढीच खात्री करायची की एखादा जर नागरिक सांगत असेल की माझं घर आत आहे तर ती खात्री करून शहानिशा करून मगच त्यांना आत सोडायचं आहे. कधी कधी असं होतं की आपण कुणालाच सोडत नाही की आत तुला जायचंच नाही, तर हे गोष्ट तेवढी लक्षात ठेवावी. बाकीचं जसं जसं अजून तुम्हाला पॉईंट समजण्यात येतील, स्पेसिफिक ब्रीफिंग होईल, त्यामुळे तुम्हाला समजेल. या कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारचं बेशिस्त वर्तन करायचं नाही आहे. काही ठिकाणी इतक्यातच आम्हाला एक दोन दिवसामध्ये असा अनुभव आलेला आहे की जिथं राहायची व्यवस्था केल्या, ज्या ठिकाणी एक दोन कॉलेज वगैरे आहेत त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं वर्तन झालेलं आहे, त्या अशा लोकांना आम्ही एकतर त्यांचा कसुरी अहवाल करून परत पाठवत आहोत. विनाकारण आपल्या युनिटची किंवा आपली स्वतःच्या वर कारवाई ओढावून घेऊ नका आणि युनिटला आपल्या बदनाम होऊ देऊ नका. आपण इथं बंदोबस्ताला आला आहोत तर लोकांची सुरक्षितता आणि आपल्या खात्याचं जे नावलौकिक आहे ते आपण जपलं जपलं पाहिजे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सरांना विनंती करतो की आपण आपल्या मार्गदर्शन करावं.
विश्राम आराम से.
आषाढी यात्रा दोन हजार चोवीसच्या या बंदोबस्ताकरिता बाहेरच्या घटकातून आलेले हा बंदोबस्त जो आहे हा केवळ सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचा बंदोबस्त नाही, हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा बंदोबस्त आहे. त्यामुळे हा महाराष्ट्र पोलीस दलाचा बंदोबस्त आहे. हा बंदोबस्त जितक्या चांगल्या प्रकारे आपण करू तितक्या चांगल्या प्रकारे महाराष्ट्र पोलीस दलाची मान जी आहे ही उंचवणार आहे. यामध्ये जर कुठे काही कमतरता राहिली किंवा आपल्या कोणाकडूनही काही गैरप्रकार घडला तर ती सर्वांना मान खाली घालणारी बाब असेल. असं वर्तन कोणाचंही असो ते खपवून घेतलं जाणार नाही. आजच एका घटकातल्या एका अंमलदाराबद्दल तक्रार आली, त्याच्यावर आम्ही योग्य ती कारवाई करून त्याला त्याच्या घटकामध्ये परत पाठवून दिलेला आहे. परत तो पंढरपूरमध्ये येणार नाही. असं आहे की हा बंदोबस्त जो आहे हा अतिशय संवेदनशील आणि एक वेगळ्या प्रकारचा, आगळ्या वेगळ्या प्रकारचा बंदोबस्त आहे. पूर्वी उद्या म्हणजे अकरा जुलै रोजी दिनांक बारा रोजी जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन या जिल्ह्यामध्ये होत आहे. या दोन पालख्यांचा बंदोबस्त या व्यतिरिक्त याच काळामध्ये या जिल्ह्यामध्ये येऊ घातलेल्या इतर महत्त्वाच्या पालख्या, त्यांचा बंदोबस्त, पालखी सोबतचा बंदोबस्त, पालखी आपल्यापैकी किती जण पंढरपूरला पहिल्यांदाच येत आहे? हात वर. ओके, किमान दीडशे लोक जे आहेत, एकशे अठ्ठेचाळीस हात वर आले. एकशे अठ्ठेचाळीस लोकांनी हा बंदोबस्त पंढरपूरला ते पहिल्यांदा पहिल्यांदाच येतात आहे असं दिसलेलं आहे. दर्शन करू. आताच एस डी पी ओ साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. मला खात्री आहे की त्यांनी जे काही मुद्दे, बहुतांश लोक जवळपास एकशे अठ्ठेचाळीस पहिल्यांदाच पंढरपूरला येतात आहेत. असं असलं जरी हा बंदोबस्त आपण नीट समजून घेऊ. बंदोबस्त चांगला तेव्हाच होईल ज्यावेळी पुढचे दोन दिवस आपण आपल्याला जो बंदोबस्त दिलेला आहे त्या बंदोबस्ताची त्या बंदोबस्ताच्या ठिकाणी जाऊन माहिती करून घ्यावी. दोन दिवसानंतर परत आम्ही आपल्याला ग्रुपनिहाय, गटनिहाय, बंदोबस्त निहाय आम्ही इथे आम्ही आपल्याला बोलावणार आहोत आणि त्यानंतर आपल्याशी चर्चा करून या बंदोबस्तामधल्या काही अडीअडचणी आपल्या असतील, आपल्याला नीट बंदोबस्त समजला की नाही याबद्दलची खात्री आम्ही करून घेणार आहोत.
जसं मी आधी सांगितलं की हा बंदोबस्त अतिशय आगळा वेगळा आहे. या बंदोबस्तामध्ये आपण कुठेही लाठी वापरणार नाही.
त्यांचं काम चालू आहे थोडं.
अतिशय शांतपणे माऊली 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 असं संबोधत आपण हा बंदोबस्त करणार आहोत.
जरा बोय नंबर काम चाललंय, थांबा म्हणा.
डोक्यावर बर्फ आणि तोंडामध्ये खडीसाखर इतक्या मृदुतेने आपल्याला हा बंदोबस्त करायचा आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो लाखो वारकरी भाविक पांडुरंगाच्या दर्शनाला येतात. त्यांना आवश्यक ती मदत, आवश्यक ते सहकार्य करण्याची आपली भूमिका राहील. कुठल्याही वारकऱ्यांना दुखवून आपण हा बंदोबस्त करणार नाही. पोलिसांकडून वारकरी जर दुखावला गेले, पोलिसांकडून वारकऱ्यांचा अवमान झाला तर ती क्रिया समाज मनामध्ये येते. त्यामुळे यापासून आपल्याला दूर राहावं लागेल. आपलं वर्तन जे आहे ते अत्यंत चांगलं या काळामध्ये राहिलं पाहिजे. वारकरी जे आहेत ते देहू, आळंदी आणि त्याही पलीकडे पार विदर्भापासून पायी पायी चालत येत आहेत. त्यामुळे त्यांना समजून घेण्याची भूमिका ही आपली असली पाहिजे आणि त्याच भूमिकेतून आपण हा बंदोबस्त करणार आहोत. या बंदोबस्तामध्ये आपल्याला आपल्या वरिष्ठांच्या सूचना ज्या आहेत त्या सूचना समजावून घेणं आवश्यक आहे. आपल्या आपल्या स्पॉटवरचे ते मार्गदर्शन करतील. डी वाय एस पी दर्जाचे अधिकारी असतील, अपर पोलीस अधीक्षक दर्जाचे अधिकारी असतील, यां यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला हा बंदोबस्त करायचा आहे आणि त्यांना आम्ही योग्य ते ब्रीफिंग जे आहे ते ब्रीफिंग आम्ही देणार आहोत. मी आपल्याला थोडक्यात या बंदोबस्तामधले प्रेशर पॉईंट्स जे आहेत ते प्रेशर पॉईंट्स समजावून सांगतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणारे भाविक आणि महत्त्वाच्या पालख्या या दिनांक पंधरा रोजी पंढरपूरच्या आउटस्कर्ट्स एक वाखरी म्हणून उपनगरांची पालखी आणि इतर पालख्या या पंधरा तारखेच्या दरम्यान विसावतात. सोळा तारखेला या सर्व पालख्यांचा नगर प्रवेशाचा सोहळा असतो. सोळा तारखेला संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत या सर्व पालख्या पंढरपूर शहरामध्ये दाखल होतात. त्यामुळे पंधरा आणि सोळा हे दोन दिवस जे आहेत हे वाखरी परिसरामध्ये ज्यांचा बंदोबस्त आहे त्या त्यांनी अतिशय सतर्क राहायचं आहे. अधिकारी आणि अंमलदार यांना प्रत्यक्ष स्पॉटवर येऊन ब्रीफिंग केलं जाईल. पण पंधरा आणि सोळा ही तारीख जी आहे ही वाखरी परिसरात ज्यांचा बंदोबस्त आहे त्यांच्याकरता अतिशय महत्त्वाची आहे. याशिवाय पंढरपूर शहरामध्ये पासष्ट एकर पासष्ट एकर नावाचा भाग आहे जो मंदिरापासून साधारणतः दोन किलोमीटर अंतरावर आहे. या पासष्ट एकर या भागामध्ये महाराष्ट्रातून येणाऱ्या दिंड्या या दिंड्यांना तिथे जागा दिलेली आहे. या पासष्ट एकरमध्ये या दिंड्या विसावतात. पासष्ट एकर व्यतिरिक्त शहरात सुद्धा ठिकठिकाणी वेगवेगळे मठ आहेत. या मठांमध्ये सुद्धा या दिंड्या विश्राम करतात. पण प्रामुख्याने पासष्ट एकर हा जो आहे हा आपल्यासाठी पंधरा तारखेपासूनच प्रेशर पॉइंट राहील. पासष्ट एकरमध्ये ज्या लोकांचा बंदोबस्त आहे त्या लोकांना चौदा, पंधरा, सोळा, सतरा हे चार दिवस अत्यंत महत्त्वाचे राहतील. आपण बघाल की उद्या परवापासून सुद्धा पासष्ट एकरमध्ये दिंड्यांचं आगमन सुरू होऊन जाईल आणि त्यांचे तंबू इत्यादी तिथे टाकणं ते सुरू होऊन जाईल. पासष्ट एकर नंतर आपल्याकडे दुसरा प्रेशर पॉइंट आहे नदीचं पात्र, त्याला इकडे वाळवंट असं सुद्धा म्हणतात. नदीच्या पात्रामध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी पहाटे सर्व भाविक स्नान करून प्रामुख्याने महाद्वार घाट जो आहे या महाद्वार घाटातून वर येतात आणि महाद्वार चौक नावाचा एक मोठा चौक आहे, मोठा नाही छोटा चौक आहे तो, त्या चौकामधून नामदेव पायरी म्हणजे मंदिराकडे दर्शनासाठी जातात.
तुम्ही थांबून त्यांनी साहेब नदीत
आषाढी एकादशीच्या दिवशी पहाटे चार ते दुपारी चार किंवा त्याही पलीकडे संध्याकाळी पाच, साडेपाच, सहा वाजेपर्यंत हा पूर्ण भाग जो आहे हा अतिशय गजबज प्रसंगी चेंगराचेंगरीची सुद्धा शक्यता या भागात या पूर्ण काळात असते. त्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी वाळवंट, महाद्वार घाट, नामदेव पायरी, चौपाळा आणि मंदिर परिसर यांचा या परिसरामध्ये ज्यांचा बंदोबस्त असेल त्या लोकांनी विशेष काळजी या भागामध्ये घेणं आवश्यक आहे. याबद्दलचं ब्रीफिंग आम्ही वरिष्ठ अधिकारी आपल्याला प्रत्येक ठिकाणी येऊन करणार आहोतच आणि आपल्याला हा बंदोबस्त नीट समजला की नाही याबद्दल सुद्धा खात्री करून घेणार आहे.
त्यानंतर मंदिराच्या चारही बाजूनी एक मोठा प्रदक्षिणा मार्ग आहे. या प्रदक्षिणा मार्गावर आषाढी एकादशीच्या दिवशी सर्व महत्त्वाच्या पालख्यांची शोभायात्रा सुद्धा निघते. त्यावेळी त्या शोभायात्रेमध्ये ज्या दिंड्या आणि वारकरी असतात त्यांची सुद्धा गर्दी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात असते. आणि त्या व्यतिरिक्त दर्शनासाठी आलेले भाविक हे भाविक सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या भागात गर्दी केलेली असते. याच मार्गावर वेगवेगळ्या पालखांचे मठ सुद्धा या भागामध्ये आहेत. त्या मठांमध्ये सुद्धा दर्शनासाठी गर्दी असते. तेव्हा प्रदक्षिणा मार्ग या मार्गावर आपल्याला दिनांक चौदा, पंधरा, सोळा सॉरी पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा या चार तारखांना आपल्याला प्रदक्षिणा मार्गावर अत्यंत सतर्क राहावं लागणार आहे. या व्यतिरिक्त पत्राशेड नावाचा एक भाग ज्या ठिकाणाहून दर्शनाची रांग सुरू होते त्या ठिकाणी दहा पत्राशेड उभारलेले आहेत. या पत्राशेड मधून एक रांग निघते, ती रांग पदस्पर्श दर्शनासाठी जाते. आषाढी एकादशीच्या काळामध्ये नॉर्मली वीस तास भाविकांना दर्शनासाठी लागतात, एवढी गर्दी या भागामध्ये असते. पत्राशेड भागामध्ये काम करणारे वरिष्ठ अधिकारी आणि अंमलदार यांनी चौदा तारीख चौदा पंधरा तारखेपासूनच पत्राशेड भागामध्ये गर्दी सुरू होते. पत्राशेड मधून दर्शनबारी निघते, त्या दर्शनबारीमध्ये मध्ये घुसखोरी सुद्धा होते. त्या घुसखोरीमुळे सामान्य भाविकांचं दर्शन जे आहे ते लांबते. त्यामुळे या भागात घुसखोरी होणार नाही याबाबतची काळजी आपल्या सर्व अधिकारी आणि अंमलदार यांना घ्यावी लागणार आहे. या व्यतिरिक्त आषाढी एकादशीच्या दिवशी पहाटे दोन वाजून तीस मिनिटांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते महापूजा केली जाते. या महापूजेचा बंदोबस्त सुद्धा आपण स्वतंत्ररित्या काढतो आणि याकरता जो व्ही I P बंदोबस्त दिलेला आहे त्या व्ही I P बंदोबस्ताला सुद्धा वेगळं ब्रीफिंग आपल्याकडून दिलं जाईल. या व्यतिरिक्त आपल्याकडे आरोग्य खात्याकडून चार ठिकाणी चार ठिकाणी आरोग्य शिबिर, महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे.
त्यामध्ये एक पासष्ट एकर, पासष्ट एकरच्या बाजूला तीन रस्ता म्हणून एक भाग आहे, त्या तीन रस्ता, त्यानंतर वाखरी आणि गोपाळपूर या चार ठिकाणी आरोग्य प्रदर्शन, आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. ज्या ठिक ज्यांचा बंदोबस्त या आरोग्य शिबिराकरता आहे त्यांना याबाबतचं ब्रीफिंग आम्ही स्वतंत्ररित्या देणार आहोत. या ही त्यामुळे पासष्ट एकर, महाद्वार घाट, महाद्वार चौक, नामदेव पायरी, चौपाळा, प्रदक्षिणा मार्ग, पत्राशेड हे जे सगळे पॉईंट्स मी आपल्याला सांगितले. आज जरी आपल्याला यामधलं लक्षात येणार नाही तरी एक दोन दिवसामध्ये ज्यावेळी आपण पंढरपूर शहरामध्ये फिराल त्यावेळी आपल्याला हे सगळे भाग लक्षात येतील आणि नेमका त्या ठिकाणी आपल्याला काय बंदोबस्त करायचा आहे याचं आपल्याला आकलन होईल. माझी सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे की अधिकाऱ्यांनी आपला बंदोबस्त प्रथम समजून घ्यावा. याकरता अधिकाऱ्यांची एक बैठक सुद्धा आपण घेणार आहे, त्यांना त्या बैठकीमध्ये सुद्धा आपण डिटेल ब्रीफिंग देणार आहे. पण माझी आपल्याकडून अपेक्षा ही आहे की आपल्या अधीनस्थ जेवढे अधिकारी आहेत त्यांना बंदोबस्त समजला की नाही, अंमलदारांना बंदोबस्त समजला की नाही, तिथे नेमकं केव्हा आणि काय करायचं आहे याचं नॉलेज, याचं आकलन हे जे आहे हे आपल्याला असलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या लोकांचा बंदोबस्त आषाढी एकादशीच्या दिवशी महाद्वार घाट, महाद्वार चौक, नामदेव पायरी आणि मंदिर परिसरामध्ये असेल त्यांना विशेष काळजी घ्यावी लागेल. हे झालं बंदोबस्ताविषयी. मला हे सुद्धा सांगायला आनंद आहे की इथे आम्ही जवळपास यावर्षी तीनशे सत्याऐंशी अधिकारी आणि सत्तेचाळीसशे अंमलदार आणि अठ्ठावीसशे पन्नास होमगार्ड यांचा हा आपला बंदोबस्त नियोजित आहे. त्यापैकी म्हणजे बाहेरचा जो बंदोबस्त आहे या तुमच्या पाळीचा, यामध्ये फक्त तेरा अधिकाऱ्यांनी आतापर्यंत रिपोर्टिंग केलेलं नाही आहे आणि एकोणीस अंमलदारांनी रिपोर्टिंग केलेलं नाही आहे. जवळपास आठशे वीस पैकी आठशे एक लोकांनी रिपोर्टिंग केलेलं आहे आणि अधिकाऱ्यांपैकी तेरा सेहेचाळीस पैकी तेरा अधिकाऱ्यांनी रिपोर्टिंग केलेलं नाही. पण रिपोर्टिंग करण्याचं जे जे प्रमाण आहे हे अतिशय चांगलं आहे. आपल्या सर्वांच्या राहण्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. पंढरपूर हे खूप मोठं शहर नाही, पन्नास हजार लोकसंख्या या गावाची आहे. त्यामुळे इथे राहण्याच्या सुविधा करण्याच्या काही मर्यादा आहेत.
त्या मर्यादा लक्षात घेऊन आम्ही आपल्या सर्वांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे. थोडं कमी जास्त होऊ शकतं, जिथे खूप अडचणी असतील कृपया त्या आमच्या लक्षात आणून द्या, आम्ही त्या सुधारण्याचा प्रयत्न करू. आपल्या सर्वांच्या भोजनाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण या तीन व्यवस्था आपण निश्चितपणे पूर्ण केल्या आहे. मिस्टर घोडके, बरोबर आहे ना? आणि ज्या लोकांचा पासष्ट एकर परिसरामध्ये बंदोबस्त आहे त्या लोकांकरिता आपण स्वतंत्र भोजन व्यवस्था कुठे सुरू झाली आहे? पा- ज्या लोकांचा पासष्ट एकर परिसरामध्ये बंदोबस्त आहे त्या लोकांकरिता आपण पासष्ट एकर परिसरामध्ये एम टी डी सीचं एक हे आहे, विश्रामगृह आहे, मोठा परिसर आहे तो, भक्तनिवास आहे एम टी डी सीचं, तो परिसर आपण आपल्या ताब्यात घेतलेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा स्वतंत्र किचन आणि स्वतंत्र भोजन व्यवस्था आपण तिथे करणार आहोत. ती व्यवस्था उद्यापासून सुरू होईल. आतापर्यंत आपण फक्त एका ठिकाणी म्हणजे पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये भोजन व्यवस्था करत होतो, पण या भोजन व्यवस्थेवर ताण येतो आणि पासष्ट एकर आणि परिसरामध्ये ज्या लोकांचा बंदोबस्त आहे त्यांना पोलीस स्टेशनपर्यंत जेवणासाठी यावं लागतं. त्यामुळे या वर्षीपासून आपण पासष्ट एकरमध्येच आपण बंदोबस्त, भोजनाचा बंदोबस्त जो आहे आपण तो ठेवलेला आहे. या व्यतिरिक्त आपल्या सर्वांना शुद्ध आणि चांगलं पाणी मिळावं याकरता सुद्धा आम्ही प्रयत्न केलेले आहेत. ठिकठिकाणी आपण वॉट पाण्याचे जे जार्स आहेत आपल्या त्या राहण्याच्या व्यवस्थेच्या ठिकाणी पाण्याची शुद्ध चांगल्या पाण्याचे जार आम्ही पुरवत आहोत. आपल्याला त्यामधून पाण्याचा सप्लाय होईल. याच वेळी पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी येत असल्यामुळे आपल्या सर्वांना थोडंसं आपण इन्फेक्शनपासून सुद्धा आपण आपला बचाव केला पाहिजे. त्याकरिता आम्ही आपल्याला सर्वांना व्हिटॅमिन सी आप व्हिटॅमिन सीच्या सुद्धा गोळ्या देणार आहोत. ज्याद्वारे रेडी आहे? हां, प्रकृती ठीक नाही, काही हेल्थ इश्यू असेल तर आपण त्या ठिकाणी सहाय्य घेऊ शकता. पण माझा आग्रह राहील की आपण आपली तब्येत सांभाळून हा बंदोबस्त आपल्याला करायचा आहे, कारण हा बंदोबस्त जो आहे हा आपला एकोणीस वीस तारखेपर्यंत सुरू राहणार आहे. या बंदोबस्ताच्या रजिस्ट्रेशनकरिता आणि बंदोबस्त डिप्लॉयमेंटकरिता आम्ही थोडी टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. आपल्या सगळ्यांना एस एम एसद्वारे बरेचदा बंदोबस्तातल्या लोकांची संख्या खूप मोठी असते, त्यामुळे अनेक आपले अंमलदार त्याचा सोयीस्कररित्या फायदा घेतात आणि परस्पर पसार होऊन जातात. म्हणजे कोल्हापूरहून आलेला अंमलदार दुसऱ्या दिवशी इथे रिपोर्टिंग करतो आणि तिसऱ्या दिवशी त्याच्या घरी असतो, असं आमच्या बरेचदा असं लक्षात आलेलं आहे. त्यामुळे आम्ही या पूर्ण बंदोबस्ताला जिओ फेन्सिंग केलेलं आहे. जिओ फेन्सिंग म्हणजे कुंपण घातलेलं आहे, व्हर्च्युअल कुंपण. त्या कुंपणाच्या बाहेर तुम्ही गेले की इथे तुमचं रेकॉर्डिंग होणार आहे. म्हणजे जर पुण्यातले लोक जर असं विचार करत असतील की आज आलो, पंढरपूर पोलीस स्टेशनच्या पाहुणचाराचा लाभ घेतला, माऊलींचं दर्शन घेतलं, पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि मग आता उद्या आपण आपल्या घराकडे परत प्रस्थान करू, तर आपण खूप गलतफहमीमध्ये राहाल. यावेळी आम्ही वेगळी टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. तुम्ही मोबाईल बंद केला तरी आम्हाला कळेल, त्याची तुम्ही काळजी करू नका. आणि इवन आम्ही तुमचे डिफॉल्ट रिपोर्टसुद्धा लगेच ते जनरेट होतील आणि तुमच्या युनिटला मेलनी चालले जातील, तुम्हाला मेसेजसुद्धा येईल, एवढीसुद्धा आम्ही तजवीज करून ठेवलेली आहे. कृपया ती फॅसिलिटी वापरण्याची वेळ आमच्यावर आणू नका. तुम्ही आमचे पाहुणे आहात, पाहुण्यासारखे चांगले राहा आणि खूप चांगला बंदोबस्त करण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. शेवटी हा जो बंदोबस्त आहे हा मी आधी सांगितल्याप्रमाणे एकट्या सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचा नाही तर हा महाराष्ट्र पोलीस दलाचा आहे. आपणा सर्वांना रेनकोटसुद्धा पुरवण्यात आलेले आहेत. रेनकोट मिळाले काय? हां, रेनकोटसुद्धा मिळालेले पुरवलेले आहे. पुढील काही दिवसांमध्ये पावसाचं प्रेडिक्शन आहे, त्यामुळे हे रेनकोट जे आहे हे कर्तव्यावर असताना आपल्यासोबत ठेवणं आवश्यक आहे, ते कृपया ठेवा. अशी सुद्धा वेळ येऊ शकते की ज्यावेळी रस्त्यांवर गर्दी आहे त्यावेळी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. जर अतिवृष्टी जर झाली तर आपल्याला मैदान न सोडता आपल्याला आपलं कर्तव्य करायचं आहे, तीच आपली ओळख आहे.
BR Sabse Tej न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.